आज संडे स्पेशल मेनू कसा वाटला तर या सर्वांनी जेवायला. अगदी साधी सोपी पद्धत वापरून चिकन मटन आपण अगदी चवदार आणि टेस्टी कसं बनवू शकतो ते पाहणार आहोत. अगदी कमी मसाल्यांमध्ये हे कसं बनवता येईल ते आपण पाहूयात. तर इथे मी अगोदर चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर चिकनला मी बारीक कांदा चिरून घेतलेला होता, तो फोडणी करून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतला गेला की त्यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत. भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे, हळद, आणि ह्यात आपण ते परतून चिकन घालून घ्यायचं आहे. चिकन मटन शिजवताना प्रॉपर त्यामध्ये हळद आणि मीठ घातली तर चिकन मटणाची चव अगदीच वाढते. आता ह्यात आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. शिजतानाच मीठ व्यवस्थित आणि हळदही घालून घ्यायची. आता आपण हे चिकन एक पाच ते दहा मिनटं मी इथे परतून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. आता ह्यावरती आपण पाणी ठेवूयात. तर हे पाणी कशासाठी ते पुढे सांगते. तर इथं आपण एक कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये आपण मटण शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढं तेल पाहिजे तेवढं घालून घेतलं आहे मी. दोन ते तीन चमचे तेल घातले. कांदा चिरलेला घातला आहे. कांदा परतून द्यायचा आहे व्यवस्थित. त्यात आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे आणि तीही परतून घ्यायची आहे. कोथिंबीर घालायची आहे, हळद घालायची आहे. हळद आणि मीठ दोन्हीलाही प्रॉपर व्यवस्थित घालायचं, म्हणजे मटणाची चव छान वाढते. आता हे छान असं तेलात परतून घेतलं आहे मी. त्यामध्ये जे मटण आपण स्वच्छ करून धुवून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि ते हे एक पाच ते दहा मिनटं व्यवस्थित परतायचं. तुम्ही जेव्हा चिकन मटण शिजायला घालता तेव्हा ते व्यवस्थित प्रॉपर असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला जे काही वशाळ वास वगैरे असतो तो येत नाही. आता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतले आणि परत एकदा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता मटण म्हणलं की ते पटकन शिजत नाही, म्हणून कुकरला अगदी झटकीपट हे मटण शिजून होतं. आता राहिलेली कोथिंबीर मी परत घातली, कारण की कोथिंबीरीने छान असा कलर येतो. आता जे आपण चिकनच्या पातेल्यावरती हे पाणी ठेवलं होतं गरम करायला, ते ह्या मी मटणात घालून घेतले, कारण की जेवढं तुम्ही गरम पाण्याचा वापर करता तेवढं तुमचं मटण लवकर शिजेल. आता आपण ह्याच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता आपण चिकनही पाहून घेऊयात. तर इथे पाहू शकता मी चिकनला कुठलंच पाणी वापरलेलं नाही आहे, चिकनला स्वतःचंच एक पाणी असं सुटलेलं आहे. आता ह्यातच आपण हे चिकन शिजून घ्यायचं आहे, आणि की आपल्याला चिकनला पाणी नको आहे, आपण ते सुक्कं परतणार आहोत, त्यासाठी पाण्याचा वापर मी इथं केलेला नाही आहे.
आता आपण मसाला करून घेऊयात. मसाल्याची तीच प्रोसेस आहे. मी एक चमचा तीळ आणि एक चमचा खसखस घेतली, ती व्यवस्थित अशी तडतडल्या तडतडून घ्यायची आहे. छान तडतडली की काढायची आहे. आणि आता त्यामध्ये आपण कांदा घालून घेऊयात. तेल घालून घेतलेलं आहे, सॉरी खोबरं परतून घेऊयात. खोबरं हे छान असं गुलाबीसं रंगावरती तळून घ्यायचं आहे. आता हे खोबरं काढून घेऊ आणि कांदा परतून घेऊयात आपण. आता हाही छान असा गुलाबीसं रंगावरती परतून घ्यायचा आहे. इथे आपला कांदाही झालेला आहे परतून. हे ओले कांदे असल्यामुळे जास्त असा काळपट कलर होत नाही, ह्या कांद्यांना परतल्या जात नाहीत. आता हे सर्व वाटण आपण करून घेऊया. अगोदर मी खोबरं बारीक करून घेतलं होतं, कारण की ते सर्व मसाल्यांबरोबर होत नाही मग बारीक. आता जे जे मसाले होते ते आपण सर्व ह्यात घालून घेऊ. खसखस, तीळ, आलं, लसूण, कोथिंबीर, भरपूर अशी मी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व आपण एक बारीक फाईन पेस्ट अशी करून घ्यायची आहे. आता आपलं मटणही शिजलेलं आहे, आपण पाहून घेऊयात. ते पहा, मटण असं व्यवस्थित शिजले. आता आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घ्यायचे आणि हा जेवढा मसाला हवा त्यानुसार आपण हा परतून घ्यायचा आहे तेलात. आता ह्यामध्ये मी दोन चमचे काश्मीरी लाल मिर्च टाकली कलरसाठी आणि दीड चमचा घरचा काळा मसाला वापरला आहे. हळद आणि हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. छान असं तेल सुटेपर्यंत मी हा मसाला परतणार आहे, कारण की जेवढा तुम्ही मसाला परतता तेवढाच मटणाची टेस्ट वाढते आपली. तर इथे मसाला परतून झाला आहे. मी एका पातेल्यात हे मटण काढून घेतलेलं आहे. आता जेवढा रस्सा पाहिजे त्यानुसार मी हा मसाला त्यात घालून घेते आणि एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवले, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. इथे पाहू शकता अशी भाजी आपल्या आता घट्ट दिसत आहे. त्यामध्ये आपण जे गरम पाणी करून घेणार आहोत ते घालून घ्यायचे. बाजरीच्या भाकरीबरोबर पातळ रस्सा छान लागतो, त्यामुळे मी इथे थोडासा रस्सा वाढून घेतलाय. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही केलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता गरम पाणी टाकल्यामुळे लगेच आपल्या भाजीला सुंदर असा कट आलेला आहे. जेवढं तुम्ही गरम पाणी वापरता तेवढेच भाजीची टेस्ट वाढते. तर भाजीला इथे छान उकळी फुटलेली आहे आणि पाहू शकता मस्त असा आपला कट आला आहे भाजीला. भाजी आता थोडा वेळ उकळून द्यायची आहे.
तर आता आपण भाजी एका साईडला क ठेवूयात उकळायला आणि तोपर्यंत चिकन फ्राय करू. ज्या कढईत मी मसाला परतला होता तीच कढई घेतलेली आहे. त्यात दोन चमचे तेल घेतले, एक चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे, कारण की चिकन शिजताना मी घातली नव्हती. भरपूर अशी कोथिंबीर आणि जो मसाला परतून घेतला होता त्यातला थोडासा मसाला मी वापरते, खूप नाही, अगदी थोडासा वापरणार आहे. कारण की जेव्हा तुम्ही चिकन फ्राय करता तर जास्त ग्रेव्ही त्याला एवढी हे वाटत नाही, कारण की कमी मसाल्यात अगदी सुंदर असं चिकन फ्राय होतं. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे, परतून घ्यायचं आहे. तर इथं मी कलरसाठी काश्मीरी लाल मिर्च वापरली आणि चिकन मसाला फ्राय करण्यासाठी, की तिखट मी मसाला परततानाच भरपूर टाकलं होतं, त्यामुळे इथे काळा मसाला वापरलेला नाही आहे. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, छान त्याला वाफ सुटेपर्यंत. की चिकन जर खूप आपण परतलं तर त्याचे तुकडे प पडण्याची शक्यता असते. तर इथे आपलं चिकन परतून झालं आहे, मटणही छान शिजलेलं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.